समस्येला तोंड द्यावं लागतं.
असं आहे की ही जी घटना बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 6 वर्षाचा मुलाचा मृत्यू झाला, ही जी घटना आहे ही काय तालुक्यातली पहिली घटना नाही आहे. अशा अनेक घटना वारंवार घडत आहेत आणि तरीही वन खात्याच्या माध्यमातून ज्या पद्धतीचे संवेदनशीलता दाखवायला पाहिजे ती दाखवली जात नाही, म्हणून एक लोकांमध्ये रोष होता आणि त्या रोषातून आजचं हे आंदोलन होतं. हे काय कुठल्या राजकीय पक्षाचं आंदोलन नव्हतं. शेतकरी या आंदोलनाला सगळे आलेले होते, महिला मोठ्या संख्येने आल्या होत्या, कारण विशेष करून या बिबट्याच्या हल्ल्यांमध्ये लहान मुलं आणि महिला याच जास्त करून टार्गेट होत असतात आणि म्हणून हे आंदोलन होतं. प्रांताधिकाऱ्यांचं असं म्हणणं होतं की निवेदन घ्यायला प्रांताधिकारी खाली येत नाही अशी आजपर्यंतची प्रथा आहे, म्हणून ते येत नव्हते. परंतु माझी त्यांना विनंती अशी होती की त्या ज्या मुलावर ही घटना झाली त्याचे वडील इथं आलेले, ते संवेदनशीलता प्रशासनाने दाखवायला पाहिजे आणि अखेर ते तिथं आले, त्यांनी निवेदन घेतलं, कारण ते शासनाचे आपल्या तालुक्यातले सगळ्यात मोठा अधिकारी कोण असतो तर प्रांताधिकारी असतो आणि म्हणून त्यांनी निवेदन घेतलं म्हणजे शासनाकडे पोचलं असं आमचं एक म्हणणं असतं, म्हणून एक त्या भावनेतून हा विषय झाला होता.
नुकत्याच नगरपालिका निवडणुका संपल्या, निवडणूक आयोगाचे अनेक वेगवेगळे किस्से देखील अशा समोर आले आणि आज पुन्हा एकदा महापालिकेच्या अनुषंगानं निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होती. एक आमदार म्हणून काय वाटतंय तुम्हाला?
असं आहे की अनेक वर्षांपासून या सगळ्या निवडणुका प्रलंबित आहेत. नवी मुंबईसारख्या तर महापालिकांचं तर अशी परिस्थिती आहे की 5-5, 6-6 वर्ष झालेली आहेत की त्या निवडणुका प्रलंबित आहेत आणि प्रशासक राजमध्ये शहरांचं कसं नुकसान होतं हे आपण सातत्याने पाहिलेलं आहे आणि म्हणून लवकरात लवकर निवडणुका झाल्या पाहिजे आणि लवकरात लवकर लोकांमधून निवडून आलेले नगरसेवक, महापौर हे सगळे लोक त्या ठिकाणी बसले पाहिजे, जेणेकरून शहरांचा कारभार चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. हे होत असताना एवढीच एक माफक अपेक्षा आहे का निवडणूक आयोगाने नवीन नवीन काही त्याच्यामध्ये परिपत्रकं काढून गोंधळ अजून निर्माण करू नये, एवढीच एक माफक अपेक्षा एक राजकीय कार्यकर्ता म्हणून माझी आहे.
नाशिकहून पुण्याला जाणारी जी हायस्पीड रेल्वे आहे,
दुबार मतदारांची अजूनही संख्या मोठी दिसून येते, त्या संदर्भात निवडणूक आयोग काही करताना दिसत नाहीये.
दुबार मतदानाच्या बाबतीमध्ये एक मोठा ड्राईव्ह होणं गरजेचं आहे, कारण जवळजवळ सगळीकडेच दुबार मतं असतात. ते दुबार मतं काही ना काही कारणाने असतात, कधी ते मुद्दाम असतात तर कधी ते चुकून असतात तर कधी कधी स्थलांतरामुळे असतात, असे अनेक कारणं त्याच्यामध्ये आहे आणि म्हणून ते एक ड्राईव्ह घेऊन जे आहे ते सगळ्या निवडणूक आयोगाने ते केलं पाहिजे. आता आम्हाला नगरपालिकेच्या मतदानात असं जाणवलं की दुबार मतदान असेल, समजा प्रभाग क्रमांक 5मध्ये पण मतदान आहे आणि 10मध्ये पण त्याचं मतदान आहे, तर एका प्रभागात यांनी प्रशासनानेच काट मारून टाकलेली आहे, म्हणजे तो राहिला खरंच तिथं आहे का नाही त्याची शहानिशा न करता काट मारून टाकली. तो तिथं मतदानाला गेला, त्याचं तिथं गेल्यावर लक्षात आलं अरे माझ्या मतदानावर तर काट मारलेली आहे आणि त्याला सांगितलं इथं नाही, तुम्ही त्या प्रभागात जा, जिथं त्याचा उमेदवार नाही, जिथं त्याची ओळख नाही, पाळख नाही, तिथं जाऊन त्याला मतदान करावं लागलेलं आहे. अशा अनेक घटना ज्या आहेत त्या नगरपालिकेच्या निवडणुकीत झाल्या. महापालिकेला आणि जिल्हा परिषद पंचायत समितीला तरी प्रशासनाने ही काळजी घ्यावी अशी माझी विनंती आहे.
नाशिकहून पुण्याला जाणारी जी हायस्पीड रेल्वे आहे ती खरं तर संगमनेरहून प्रस्तावित होती.
जागेचं भूसंपादन देखील अनेक ठिकाणी झालेलं आहे, मात्र ऐनवेळी ती शिर्डीवरनं वळवण्यात आलेली आहे. कुठेतरी हे राजकीय षडयंत्र आहे असं वाटतं का आणि कसं जन आंदोलन आता तुम्ही या विरोधात उभारणार आहात?
Nashik Pune semi high speed railway जी आहे ती या विभागाला, या भागाला एक वेगळी विकासाची दिशा देणारी रेल्वे आहे. नाशिक आणि पुणे हे दोन्ही औद्योगिक शहरं आहेत. या औद्योगिक शहरांना जोडणं आणि 2 तासामध्ये नाशिकहून पुण्याला जाणार अशा पद्धतीची रेल्वे सिन्नर, संगमनेर, राजगुरू, चाकण मार्गे पुण्याला जात होती. ती आता काही कारणास्तव शिर्डीवरून अहिल्यानगर, अहिल्यानगरवरून पुणे अशी प्रस्तावित केलेली आहे. मुळात नाशिक शिर्डी रेल्वेलाही आमचा विरोध नाही आणि अहिल्यानगर पुणे रेल्वेलाही आमचा विरोध नाही. तेही रेल्वे झाल्याच पाहिजे, कारण आजही नगर शहरातून पुण्याला जाताना वाया दौंड जावं लागतंय, हे चुकीचं आहे. किंवा नाशिकवरून शिर्डीला जाताना वाया मनमाड जावं लागतं, ते चुकीचं आहे. त्यामुळं त्याला आमचा विरोधच आहे. त्या दोन्ही रेल्वे ह्या झाल्याच पाहिजे असं आमचं मत आहे. ते होत असताना मात्र ज्या मूळ उद्देशाने ही रेल्वे नाशिकपासून पुण्यापर्यंत ठरवलेली आहे तो मूळ उद्देश जो आहे तो साध्य होण्याच्या दृष्टीने मला असं वाटतं की सरकारने सकारात्मक राहिलं पाहिजे. या रेल्वेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेली शिवनेरी देखील आता वगळण्यात आलेली आहे. मला असं वाटतं कुठंतरी हे सगळं अन्यायकारक आहे. सरकारने याच्यात सकारात्मक राहिलं पाहिजे.
अहिल्यानगर जिले में या संगमनेर के साथ अहिल्यानगर में करते जा रहे हैं, बहुत लोग घायल भी हुए, अनेकों ने अपने प्राण गंवाए हैं. क्या फॉरेस्ट डिपार्टमेंट और सरकार इस मुद्दे को नजरअंदाज कर रही है?
सरकार को और जो केंद्रीय जो सरकार है, जो फॉरेस्ट डिपार्टमेंट, जो सेंट्रल गवर्नमेंट का फॉरेस्ट डिपार्टमेंट है, उसके मंत्री भूपेंद्र यादव जी से मैं पिछले साल मिला था और उनको मैंने एक विनती की थी कि ये तेंदुओं की जो आबादी है वो महाराष्ट्र में बहुत बढ़ रही है. तेंदुओं जो है वो शेड्यूल 1 के प्राणी है, मतलब वो शेड्यूल 1 में उनको रखा गया है क्योंकि उसकी तादाद कम है पूरे हिंदुस्तान में. लेकिन महाराष्ट्र में और अहिल्यानगर डिस्ट्रिक्ट और बाकी जो हमारे यहाँ के पूना, नासिक वगैरह ज़िले हैं, यहाँ पे इसकी तादाद बहुत ज़्यादा बढ़ी हुई है. इसलिए इसकी नसबंदी करना एक ही एकमात्र उपाय हमारे सामने दिख रहा है और इसको अभी पायलट प्रोजेक्ट के तौर पे नसबंदी की जो इजाज़त है वो सेंट्रल मिनिस्ट्री ने दी हुई है. मैं समझता हूँ कि वन मंत्री और वन मंत्रालय को इसमें और गंभीरता से काम करने की ज़रूरत है. 6 साल के बच्चे को कल हमारे तहसील में अपने माँ बाप के सामने से तेंदुआ उठा के लेके गया और उसको मार डाला. ऐसी घटनाएं रोज बरोज घट रही है. लोग अपने खेतों में जाने के लिए डर रहे, लोग घर से बाहर निकलने के लिए डर रहे और ये घबराहट अच्छी नहीं है. इसको मुझे लगता है कि लोग उसको सरकार ने अच्छी तरह से संभालना चाहिए.
ओके.